नमस्कार. आज आपण आपला जो प्लॉट, घरचा प्लॉट आहे दहा हजार एक, या प्लॉटमध्ये बरोबर दोन महिने वीस दिवस कंप्लीट झालेत आणि दोन महिने वीस दिवस कंप्लीट झालेला आहे. याच्या पुढचं नियोजन काय असणार आहे याच्यावर ब्लॉक करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, बरोबर ऐंशी दिवसाचा आज प्लॉट आहे. ऐंशी दिवसाच्या हिशोबानं आज प्लॉटची जर उंची बघितला तर जेट्याची उंची तीन ते सव्वा तीन फुटापर्यंत लागते आणि फुटव्याची उंची दोन ते सव्वा दोन अडीच फुटाच्या आसपास आहे. मागल्या वेळी आपण ब्लॉक करत असताना जे बाळभरणी कॅन्सल करा आणि युरिया पोटॅशचा डोस द्या, हे डोस ज्यावेळी सांगितला तेव्हा ऊसाची जी उंची होती ती दोन ते अडीच फुटाची उंची होती आणि या दहा दिवसामध्ये आपल्या ऊसामध्ये कमीत कमी एक ते दीड फुटाचा फरक पडलेला आहे. आणि ही उंची वाढल्यामुळं आपल्याला आता जो पुढलं नियोजन आहे या पुढल्या नियोजनमध्ये आपण याच्यामध्ये आता बैलाचा पाच फणीचा औध घालणार आहे. बैलाचा पाच फणीचा औध घातल्यामुळं जे अतिरिक्त फुटव्यांची संख्या आत्ता वाढत आहे त्या अतिरिक्त संख्या थांबली जाते आणि जे आत्ता स्टेटसला आपल्याला फुटवे वर आलेले आहेत, सात आठ सात आठ फुटवे जे वर आलेले आहेत त्यांची उंची वाढवण्यासाठी आपण त्यांना माती थोडी ढकलून त्यांची डेव्हलपमेंट करणार आहे. बाळभरणी करायची नाही आहे, बैलाचा फक्त पाच फणीचा आऊत. बैलाचा पाच फणीचा आऊत केल्यामुळं अजून एक फायदा असा होतो की हा भोंडा जो टणक झाला आहे, हा टणक झालेला भोंडा हे याच्यामध्ये पाच फणी घातल्यामुळं भोंडा असा फुटला जातो आणि भोंडा फुटल्यामुळं ह्याच्यामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या पद्धतीनं होतो आणि ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळं माती ही चिकट झालेली माती भुसभुशीत व्हायला चालू होते आणि त्याच्यामुळं जे मुळी आहेत त्या पांढऱ्या मुळी आहेत या पांढऱ्या मुळी भोंड्यामध्ये पसरायला चालू होतात. भोंड्यामध्ये पांढऱ्या मुळी पसरल्यामुळं चांगल्या पद्धतीनं अजून ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं उंची वाढू शकते आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपण हा पंधरा फेब्रुवारीच्या आसपास प्लॉट आपण भरणीला घ्यायच्या मोमेंटमध्ये आहे आणि त्या पंधरा फेब्रुवारीला आपण प्लॉट हा भरणी करणार आहे, यासाठी हा प्रयोग करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, शेती करत असताना बऱ्याचशाच गोष्टी क काळजीप्रमाणे घेऊन केली तर प आपलं जे शेतीचे किंवा पिकाची जी डेव्हलपमेंट आहे ती चांगल्या पद्धतीने होत असते. आज आता हा प्लॉट बऱ्याच जणांनी वाटतं की हा प्लॉट ह्या दिवसाचा नसेल, तर तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघू शकताय. प्लॉट बघण्यासाठी तीन एकराचा प्लॉट आहे, एम एस दहा हजार एकचा प्लॉट आहे आणि आज बरोबर ऐंशी दिवसाचा प्लॉट आपण ह्या स्टेटसला आणलेला आहे.
तर कुणाला प्रत्यक्षात जर प्लॉट बघायचा आहे, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत किंवा सांगली, सातारा, कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना जर प्लॉट बघायची इच्छा असेल तर माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करून माझ्या प्लॉटवर येऊन प्रत्यक्षात व्हिजिट करू शकता. डेमोसुद्धा तुम्हाला दाखवू शकतो, कशी आपल्याला प्लॉटची डेव्हलपमेंट करता येते, कशा पद्धतीने पुढं नियोजन घालायचं आणि काय काय आपल्याला करायला लागतं, या पद्धतीनं पूर्ण मार्गदर्शन दिलं जाईल तुम्हासनी. आणि या पद्धतीनं आत्ता प्लॉटचं नियोजन आहे आणि पुढले पाच फणी घातल्यानंतर आपल्याला चौर ब बरोबर पंच्याण्णव ते शंभर दिवसाच्या आता आपण हा प्लॉट भरणीला आणू शकतो. नमस्ते.